15 जानेवारीला महापालिकेची निवडणूक होणार आहे. या निवडणुकीमध्ये महायुतीच्या चारही उमेदवारांना मतदान करून त्यांना आशीर्वाद द्या, त्यांना तुमची सेवा करण्याची संधी द्या, ही विनंती करण्यासाठी आजची ही कोपरा सभा आयोजित केलेली आहे. आजच्या या सभेसाठी व्यासपीठावर उपस्थित या भागातले परमनंट नगरसेवक आमचे सहकारी दिलीपराव पवार, दुसरे आमचे उमेदवार संजय निकम, तिसरे आमच्या उमेदवार स्मिताताई माने आणि चौथ्या शुभांगीताई भोसले, दुसरे आमचे सहकारी माजी नगरसेवक राजसिंह शेळके आणि मोठ्या संख्येने उपस्थित असणारे सर्व माता भगिनी, ज्येष्ठ युवक, पत्रकार, छायाचित्रकार बंधूंनो, यावेळची ही निवडणूक थोडीशी वेगळी आहे. प्रभाग पद्धत, पॅनल पद्धत. म्हणजे आपल्याला नेहमी काय सवय आहे, आपण मतदान केंद्रात गेलो की एक बटन दाबून किंवा एक शिक्का मारून बाहेर येतो. परंतु यावेळी तुम्ही ज्यावेळी मतदानाला आत जाल त्यावेळी तुम्हाला 4 बटणं दाबायचे. 4, 2 मशीन असणार आहेत. 2 मशीनवर जिथं जिथं तुम्हाला कमळ दिसेल, जिथं जिथं धनुष्यबाण दिसेल तिथं बटन दाबायचं आहे. फार वाचत बसायचं नाही, नावं गावं पत्ता काय आपल्याला काय गरज नाही. कमळ धनुष्यबाण, कमळ धनुष्यबाण आणि 4 मतं टाकल्यानंतरच तुमचं मत व्हॅलिड होणार आहे, नाहीतर तुमचं मत बाद होणार आहे. तुम्ही 3च बटणं दाबली तरी बाद होणार आणि 5 दाबली तरी बाद होणार आहे. त्यामुळे तुम्हाला दिलीपराव मशीन आम्ही पाठवून देतो. आता सॅम्पल शेळके साहेब उद्या मशीन मिळतात, सॅम्पल आणून ट्रेनिंग द्या लोकांना. अतिशय सोपं आहे, फार काय आपल्याला चिंता करण्याची आवश्यकता नाही. परंतु 4 बटणं दाबायचे आहेत, 2 कमळ, 2 2. आपल्याला या निवडणुकीमध्ये मतदान करताना आपण विचारपूर्वक मतदान करत असतो की बाबा मी ज्याला मत देणार आहे ते मत माझं वाया तर जाणार नाही ना, मी ज्याला मत देणार आहे तो आपल्या भागामध्ये काही विकास कामं करेल का, मी ज्याला मत देणार आहे तो माझ्या अडीअडचणीला मदत करेल का, अशा सगळ्या बाबींचा विचार करून आपण मतदान करतो. बरोबर आहे का? का जाऊन डोळे बंद करून बटणं दाबतो? विचार करतो की कोण माझ्या अडीअडचणीला येईल, कोण माझं अगदी माफक अपेक्षा असतात तुमच्या की बाबा माझ्या भागातले रस्ते झाले पाहिजेत, गटर साचले पाहिजेत, स्वच्छ पिण्याचं पाणी मिळालं पाहिजे, एखादा आरोग्याचा दवाखाना असावा, एखादं छोटं क्रीडांगण असावं, एखादं गार्डन असावं. फार छोट्या छोट्या अपेक्षा आपल्या असतात. परंतु या सगळ्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी कशाची आवश्यकता आहे? निधीची आवश्यकता आहे. आणि निधी कोण देऊ शकतं? आमदार, खासदार, मंत्री, केंद्रीय मंत्री, राज्याचे मंत्री, मुख्यमंत्री.
आता मी आपल्याला सांगितले की तुमच्या समोर दोन पर्याय आहेत. एकीकडे आम्ही महायुतीचे सगळे लोक आहोत, ज्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टी, Shiv Sena आणि राष्ट्रवादीची आमची महायुती आहे. आणि आमच्या समोर विरोधामध्ये आता काँग्रेस आहे. काँग्रेस 68 वर्ष त्याला तुम्ही मतदान करत आलाय काँग्रेसला. आता काँग्रेसचा या जिल्ह्यात सरकार नाही, या राज्यात सरकार नाही, केंद्रात तर प्रश्नच येत नाहीत, मोदी बसलेत तिथं. या जिल्ह्यामध्ये 10च्या 10 आमदार विधानसभेचे हे महायुतीचे आहेत. मग मला आपल्याला प्रश्न विचारायचा आहे की जी कामं आपल्याला पाहिजे आहेत किंवा जे विकास कामं करायचे आहेत, काँग्रेस कसं करणार? त्यांच्याकडे ना आमदार, ना मंत्री, ना सरकार, ना राज्यात, ना केंद्रात, ना जिल्ह्यात, ना जिल्हा नियोजनचा निधी. परंतु आज ते परत तुमच्याकडे येत आहेत आणि काय सांगतायत की आम्हाला पुन्हा एकदा संधी द्या, आम्ही विकास करतो. 15 वर्ष कोल्हापूर महापालिकेमध्ये काँग्रेसची सत्ता होती, दिलीपराव त्यात होते. त्यांनी सांगितलं काय मिळालं तुमच्या या कनान नगरला, काय मिळालं तुमच्या या नेत्याला इथनं निवडून तुम्ही दिलं, परंतु काँग्रेसनं ना त्यांना कधी निधी दिला, ना विकासाचं कुठलं पद दिलं. आणि अशा पद्धतीनं 15 वर्ष काँग्रेसमध्ये होता. तर काल त्यांनी जाहीरनामा प्रसिद्ध केलाय. त्या जाहीरनाम्यामध्ये ते म्हणतात की आम्ही शहरामध्ये दवाखाने बांधणार, आम्ही उद्यानं बनवणार, आम्ही क्रीडांगण बनवणार, आम्ही आंतरराष्ट्रीय दर्जाचं क्रिकेटचं स्टेडियम बनवणार, आम्ही महिलांसाठी शौचालय बनवणार. अरे मी म्हणलं बाबा 15 वर्ष कुणी अडवलं होतं का तुम्हाला हे करायला? 15 वर्षात तुम्ही एक टॉयलेट बांधलं नाही आणि आता तुम्ही म्हणताय की आम्हाला पुन्हा एकदा संधी द्या, आम्ही ही कामं करतो. तर हे जाणून घेणं गरजेचं आहे की हे काँग्रेस फसवा आहे. अनेक वेळा सत्ता त्यांना मिळाल्या, परंतु जनहिताची, लोकहिताची कामं त्यांच्याकडून कधीच झाली नाहीत. आता मोदीजींचं सरकार गेले 10 वर्ष झालं केंद्रामध्ये आलेलं आहे. किती योजना दिल्या तो? गेले 5 वर्ष झालं आपल्याला मोफत रेशन मिळतंय, मिळतंय का नाही? आणि पुढे 5 वर्ष मिळणार आहे. जगात असं कोणी नाही आहे, कुठलाही देश नाही आहे जे आपल्या पोटाचा विचार करतो. कुठलंही सरकार करत नाहीत. सत्तेत आले की सगळे आपला आपला कार्यक्रम सुरू करतात. परंतु मोदीजींनी सत्तेत आल्यानंतर सर्वसामान्य गोर गरिबांना न्याय. 5 वर्ष रेशन चालू आहे. देशामध्ये अनेक ठिकाणी प्रधानमंत्री काम सुरू आहे. 4 करोड लोकांना घर दिले, 4 करोड. दिलीपरावने मगाशी ज्याचा उल्लेख केला, कार्डाचा प्रश्न त्यांनी पाठपुरावा करून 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 आता मार्गी लावलेला आहे.
फक्त आता 5% रक्कम 1% पैसे घ्या आणि आम्हाला प्रॉपर्टी कार्ड द्या. आणि प्रॉपर्टी कार्ड झाल्यानंतर प्रधानमंत्री आवास योजनेचे 2,75,000 रुपये प्रत्येक ठिकाणी देण्याची ग्वाही खासदार म्हणून मी तुम्हाला या ठिकाणी द्यायला आलेलो आहे. या दिसेल सगळे मोठे मोठे कॉन्क्रीटचे अपार्टमेंट, म्हणजे ज्याचं स्वप्न तुमच्या दोन पिढ्या बघायला लागलेले आहेत की कधी आमचं स्वतःचं घर होणार, कधी आमचं स्वतःचं घर होणार. ते स्वप्न पूर्ण करायचं असेल तर भारतीय जनता पार्टी शिवसेनेलाच आपल्याला साथ द्यावी लागेल. आणि आमच्यासाठी हे सोपं आहे, कारण कोल्हापूर शहरामध्ये, राज्यामध्ये अनेक ठिकाणी प्रधानमंत्री आवास योजनेतून 40-50 लाख घरं दिलेले आहेत. त्यामुळे इथं सुद्धा आपल्याला करायला काहीच अडचण नाही. तुम्हाला असा एक खमक्या नेता मिळालेला आहे ज्याच्या माध्यमातून हे सहज शक्य आहे. प्रधानमंत्री आवास योजना सुरू आहे, शौचालय 10-12 कोटी लोकांना दिलेले आहेत, गॅसचे सिलेंडर 10-12 कोटी घरामध्ये दिलेले आहेत, 18,000 गावांना वीज नव्हती तिथं वीज पोचवलेली आहे. कोविडच्या काळामध्ये तुमच्या लक्षात आहे का बघा, वॅक्सिन आपल्याला मोफत दिलं सरकारनं, का पैसे घेतले तुमच्याकडनं कोणाकडनं? वॅक्सिन मोफत दिलं. जगामध्ये सगळीकडं पैसे देऊन लोकांना, नागरिकांना वॅक्सिन दिलं गेलं, पण भारत 140 कोटी लोकांना 2 वेळचं वॅक्सिन मोदीजींनी मोफत दिलेलं आहे. म्हणजे गोरगरिबांना आधार देण्याचं काम. आणि अनेक पद्धतीच्या पेन्शन चालू आहेत. विधवा महिलांसाठी पेन्शन आहे, दिव्यांग बांधवांसाठी पेन्शन आहे, ज्येष्ठ नागरिकांसाठी पेन्शन आहे, ज्येष्ठ नागरिकांना ST free आहे, अपंगांना पेन्शन दिली जाते, अनेक प्रकारचे अनुदान सुद्धा सुरू आहेत. लाडकी बहीण योजनेचा उल्लेख झाला. लाडकी बहीण योजना सुरू झाल्यावर काँग्रेसनं किती बदनामी केली. काँग्रेसनं सगळीकडे सांगायला सुरू केलं की फसवी योजना आहे, विधानसभेची निवडणूक झाली की ही योजना बंद होणार. आज विधानसभेची निवडणूक होऊन 1.5 वर्ष झाला, वेळेवर येते का नाही आपल्याला 1500 रुपये येतात का नाही? किती महत्वाचे आहेत. अशा भागामध्ये राहणाऱ्या महिलांना आपल्या कुटुंबासाठी काहीतरी मुलांसाठी करता येईल, काहीतरी वस्तू घेता येईल. पूर्वी आता ते वेगळं होतं, ग्रामीण भागामध्ये, शहरात तुम्हाला जरासं बरं आहे तुमचं. ग्रामीण भागामध्ये मी जातो, तिथल्या महिला सांगतात की आम्हाला 200-400 रुपये जरी पाहिजे असले तरी नवऱ्याकडेच मागायला लागायचे, कारण शेतीचा पैसा नवऱ्याकडं, नोकरी करत असेल तर त्याचे पैसे त्याच्या बँकेत, काय छोटा मोठा व्यापार करत असेल पैसे त्याच्याकडं, बाईकडं पैसे येणार कुठनं? आणि ग्रामीण भागामध्ये काय असं नसतं की कुठं जाऊन काम करतात आणि पैसे मिळतात. त्यामुळे 200-400 रुपये जरी पाहिजे असले तरी नवऱ्याकडे मागायला लागायचे. टिकली घ्यायची म्हणले तरी पैसे नवऱ्याकडे मागायला लागायचे. पण आता तसं आहे का? आता काळ बदलला. आता टिंग करून मेसेज आला की असते कधी टिंग वाजते ते. आता उलट झालं, आता ते म्हणते की जरा मला ह्या आठवड्यात देत, पुढच्या आठवड्यात तुला परत देतो. म्हणजे ग्रामीण भागातल्या महिलांची आता घरात सुद्धा ऐपत वाढलेली आहे, आता पत वाढलेली आहे. आता या योजनेला जोडून मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी एक अभिनव योजना आणलेली आहे तुमच्यासाठी.
बँकेच्या माध्यमातून ज्यांना ज्यांना आता हे 1500 रुपये मिळतात त्यांच्यासाठी 1 लाख रुपये देण्याची लखपती दिदी योजना आता फडणवीस साहेबांनी आणलेली आहे. 1 लाख लखपती दिदी योजना. बँक तुम्हाला कुठलंही तारण न घेता, कुठले सहकर्जदार न घेता 1 लाख रुपये देणार आणि तुमच्या 1500 रुपयेतून काही रक्कम ते हप्ता म्हणून महिन्याला त्यात भरून घेणार. 1 लाख रुपये. तुम्ही विचार करा, तुम्ही काही करू शकता, छोटा मोठा व्यवसाय, छोटा उद्योग, घरासाठी काहीतरी घेऊ शकता, मुलांसाठी काहीतरी करू शकता. म्हणजे 1500 रुपयाने जर पत वाढत असेल तर 1 लाख रुपये मिळाल्यावर भांडणच बंद होऊन कायमचं बंद होऊन जाईल. ही योजना आता म्हणजे सांगण्याचा हेतू काय आहे की आमचं सरकार हे सर्वसामान्य गोरगरिबांच्या साठी काम करणारं सरकार आहे, आधार देणारं सरकार आहे. कोल्हापूर शहराच्या मूलभूत सुविधांमध्ये खूप मोठ्या प्रमाणात आमचं सरकार मदत करते. आता विमानतळ चालू झालं, रेल्वे स्टेशन पूर्ण झालं, रेल्वे नवीन सुरू झालेले आहेत, फ्लायओव्हर आता मंजूर झालेला आहे, हायवेला बास्केट ब्रिज मंजूर झाला आहे, हायकोर्टचं बेंच इथं आलंय, पूर्वी कोर्टासाठी मुंबईला जायला लागायचं. म्हणजे ज्या ज्या गोष्टींची एखाद्या शहराला विकास करण्यासाठी ज्या गोष्टींची आवश्यकता असते त्या सगळ्या गोष्टी आमचं सरकार करतंय आणि करून मग मतं मागायला आलेले आहेत. असं म्हणत नाही की आम्हाला मतं द्या आणि मग आम्ही काम करतो. अशा पद्धतीनं काम करणारं हे सरकार आहे. याच्या पाठीशी उभा राहणं, ज्यांचं सरकार केंद्रात आहे, ज्यांचं सरकार राज्यात आहे, ज्यांचे 10च्या 10 आमदार जिल्ह्यात आहेत, त्यांच्याकडेच कोल्हापूरची महापालिका असली पाहिजे, ही नम्र विनंती मी तुम्हाला करतो. आणि तुमच्या ज्या ज्या काही विकासाच्या कल्पना असतील, ज्या ज्या काही अडीअडचणी असतील, आता दिलीपरावांसारखा माणूस त्यांनी सांगितलं रिटायर होणार, रिटायर होता येणार नाही तुम्हाला, तुम्हाला ते चालू ठेवावं लागेल, आम्ही तुम्हाला रिटायर होऊन देणार नाही. अशी माणसं मिळत नाही तो. एवढा धडपडणारा, एवढा काम करणारा, राबणारा, दुसरं काय नसतंय त्यांच्या डोक्यात. मला तर एक दिवस आड फोन आहे, मला त्यांचा फोन आला की अंगावर काटा येतो, काय तर निधीच पाहिजे, निधीच पाहिजे. आता या 5-10-20 लाख रुपये निधी या 2-3 महिन्यात त्यांनी इथं काय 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 छोटं मोठं सुरू केलेलं आहे. म्हणजे दुसरं डोक्यात काय नसतं त्यांच्या, विकासाशिवाय काय. कुणी काय मागणी केली की ते आलेच बघा पंपावर आमच्या तिकडं. तर असा माणूस मिळणार नाही, अशी माणसं तयार होत नाहीत. तर अशा व्यक्तींच्या पाठीशी आणि सगळे आता मारुती माने आमचे सदर बाजारमधले पूर्वीचे नगरसेविक आहेत, महापौर पदाची निवडणूक सुद्धा त्यांनी एकदा लढवलेली आहे आमच्या स्मिता मानेताईंनी. तर अशी मजबूत माणसं, संजय निकम पूर्वी नगरसेवक राहिलेले आहेत, ते चांगली माणसं, स्टँडिंगमध्ये त्यांनी काम केलेलं आहे, अशी माणसं आज तुम्हाला उमेदवार म्हणून दिलेले आहेत. आणि या भागाचा कायापलट करण्यासाठी आणि तुमच्या सर्व अडीअडचणीला मदत करण्यासाठी 15 तारखेला आपण 4 वेळा बटन दाबून कमळ आणि धनुष्यबाण या चारही उमेदवारांना प्रचंड मताधिक्य करून द्या. आणि ज्याचा कल्पना, ज्याचा स्वप्न दिलीप पवार पाहतायत ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी तुम्ही सगळ्यांनी आशीर्वाद द्या, एवढी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि आता यानंतर प्रभाग क्रमांक 4 मधले एक मतदार बोलणार आहेत, अभिजित बिरनाळे.
चारही उमेदवार उठायला पाहिजे ना, दाखवतोय. हे चारही उमेदवार आपल्या समोर आता उभारलेले आहेत.
हॅलो.
युती शासनामधनं, युती सरकारमधनं हे चारही उमेदवार. बाकी
महायुती सरकारचा, मुन्ना साहेबांचा, माझ्या वहिनींचा, पवार साहेबांचा.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.